श्रीराम समर्थ. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. परमपूज्य प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र आणि वाङ्मय या पुस्तकातील पुढील वृत्तांत. पंढरपूरचा मुक्काम. सन एकोणीसशे तेराच्या मे महिन्यामध्ये पंढरपूरच्या बडव्यांपैकी एक जण गोंदवल्यास आला आणि श्री महाराजांना विठोबाच्या दर्शनास येण्याचा आग्रह करून परत गेला. श्री महाराजांनी तिकडे येण्याचे कबूल केले होते, म्हणून जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुमारे शंभर माणसे बरोबर घेऊन ते पंढरपूरला गेले. तेथे गेल्यानंतर काही दिवसांनी गुरुपौर्णिमा आली आणि त्या निमित्ताने पुन्हा बहुतेक सर्व मंडळी दर्शनाला आली. श्री ब्रह्मानंद देखील कर्नाटकातील बरीच मंडळी घेऊन पंढरपूरला आले. ज्याप्रमाणे रामनवमीचा उत्सव गोंदवल्यास फारच लक्षात राहण्यासारखा झाला, त्याचप्रमाणे ही शेवटची गुरुपौर्णिमाही फारच थाटाची आणि प्रेमाची झाली. कधी स्वस्थ न बसणारे श्री महाराज त्या दिवशी पूजा चालू असता दोन तीन तास अगदी स्वस्थ बसून होते. सर्वांची पूजा आटोपल्यावर सगळ्यांना जवळजवळ सात आठशे स्त्री पुरुष मंडळींना खाली बसण्यास सांगून ते म्हणाले, बाळांनो, ज्याच्यावर कोणाची सत्ता चालत नाही, जो कधी कोणापासून लाच घेत नाही, जो गेलेला कधी परत येत नाही, जो जात असताना कोणाला कळत नाही, जो किती गेला आणि उरला हे कोणाला सांगता येत नाही आणि जो भगवंताशिवाय कोणाला भीत नाही, असा काळ आजपर्यंत कोणाला चुकला नाही. ज्या काळाच्या सत्तेने वस्तू आकार धारण करते, त्याच काळाच्या सत्तेने ती अकस्मात मोडली जाते. सर्व दृश्य वस्तूंना हा नियम लागू आहे. मग देह त्यातून कसा सुटेल? ज्याने भगवंत घट्ट धरून ठेवला त्याचा देह राहिला किंवा गेला तरी त्याच्या अवस्थेमध्ये फरक पडत नाही.
भगवंत आकाराने नाहीसा झाला, परंतु नामरूपाने जगात शिल्लक उरला. म्हणून यापुढे कोणी सांगणारा भेटो वा न भेटो, तुम्ही सर्वांनी नाम घेतल्याशिवाय राहू नये. जो भगवंताचे नाम घेईल त्याचे कल्याण राम करील, हे माझे सांगणे खरे माना. प्रपंच लक्ष देऊन करा, त्यामध्ये भगवंताला विसरू नका. हाच माझा अट्टाहास. सर्वांनी आनंदात दिवस घालवा. हे बोलत असताना श्री महाराजांना मधून मधून भरून येत होते. ऐकणाऱ्या मंडळींच्या डोळ्यांना अश्रुधारा लागल्या होत्या. जानकी जीवन स्मरण जय जय राम.